Sandhya Live.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. इंद्रायणी नदी पात्रात तीर्थक्षेत्र देहू ते आळंदीपर्यंत चिखली, मोई, मोशी, कुरुळी व चिंबली परिसरात मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाढली असून पाण्यावर रासायनिक तवंग आलाय. या दूषित व दुर्गंधयुक्त पाण्यामुळे अनेक जातीचे आजार पसरून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. पिंपरी चिंचवड व चाकण एमआयडीसीतील कंपन्यांमधील रासायनिक पाणी व सांडपाणी थेट इंद्रायणी नदीमध्ये सोडण्यात येतं. त्यामुळे देहू ते आळंदी दरम्यान नदीचे पाणी मोठ्या प्रमाणात दूषित झालंय. पूर्वी इंद्रायणी नदीवरून आजूबाजूच्या गावांना पिण्याच्या पाण्याच्या योजना होत्या, परंतु आता नदीचे पाणी पूर्णपणे दूषित झाल्याने स्थानिकांना पाण्यासाठी बोर व विहिरीचे पाणी वापरावे लागतंय. काही गावांना तर पाणी विकत घ्यावं लागतंय. रब्बी हंगामात नदीकाठच्या शेतकऱ्यांनी कांदा, ऊस, ज्वारी, बटाटा, गहू, मका, पालेभाज्या आदी पिकांचे प्राधान्याने उत्पन्न घेतलंय. या पिकांना नदीचे दूषित पाणी देताना त्यांच्या हातापायाला खाज येते, तसेच डास चावल्याने विविध आजारांना सामोरं जावं लागतंय. इंद्रायणी नदी पात्रातील जलपर्णी काढण्यासाठी प्रशासनाकडून दरवर्षी प्रयत्न केले जातात, मात्र तोकड्या यंत्रणेने इंद्रायणीच्या जलपर्णीची समस्या अनेक वर्षापासून कायम आहे. इंद्रायणी नदीवरील पुलावरून ठिकठिकाणी नागरिक कचरा, प्लास्टिक, राडारोडा नदीपात्रात टाकतात. त्यामुळे ही नदीच्या प्रदूषणात दिवसेंदिवस प्रचंड वाढ होऊ लागली आहे. इंद्रायणी नदी पात्रात मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाढत असून पाण्यावर रासायनिक तवंग आलाय. या दूषित व दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे अनेक साथीचे आजार पसरून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. आरोग्याच्या दृष्टीने सर्वांनीच आता इंद्रायणी नदी प्रदूषण मुक्तीसाठी तातडीने प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे आशिष भाऊ येळवंडे यांनी सांगितलंय. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.